हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवते, महिना झाला असेल. आणि आज आहे ना मी एक छोटा पॅटर्न आहे स्लीवचा, ते मी दाखवणार आहे. आणि ना एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुमच्या सगळ्यांची भरपूर कमेंट आलेली आहे मला की वहिनी तुम्ही व्हिडिओ नाही टाकत, व्हिडिओ नाही टाकत. व्हिडिओ बनवायचं पण काय प्रॉब्लेम नाही, कारण काय ना दादा सकाळी मी मुलांचं आवरल्यानंतर मी शॉपमध्ये येते ना, त्यानंतर मला चार ब्लाऊज अर्जंट असतात. आल्या आल्या माझ्या मशीनवर तुमच्या दादांनी चार ब्लाऊज ठेवलेले असतात. बनवता बनवता दादांचा एक वाजता, दादांच्या क्लासचा टाइम होतो, एक ते चार वाजेपर्यंत दादांचा क्लास चालू असतो. त्याच्यानंतर आहे ना मग त्या तेवढ्या टायमामध्ये मला दुसरे कामं असतात, पिको फॉल वगैरे असतात, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही. आणि उद्यापासून मी नक्की एक छोटा का होईना मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवणार आहे. आणि आज स्लीव्हचं खूप सुंदर पॅटर्न आहे आणि काठपदर साडीसाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपल्याला मधोमध सेंटरला साडेचार इंच उंची ठेवायची आणि सव्वा इंच रुंदी ठेवायची. त्यानंतर आपल्याला असं त्रिकोण का कट करून मार्किंग करून घ्यायचे. ज्याची तब्येत जास्त असेल साईजनुसार साईजनुसार आपल्याला हे कमी जास्त करता येतं. तर आपण याला पलटी करून घेऊया. आपल्याला आधी खालची बाजू पलटी करून घ्यायची, त्यानंतर पूर्ण थापून घ्यायचं आणि त्यानंतर पट्टी लावून अस्तरची पट्टी काढून आपल्याला हे पलटी करून घ्यायचं. आणि आपल्याला याला साडीचा कपडा लावायचा मध्ये आणि साईडने मोती लावून घ्यायचे. तर आता तुम्ही नक्की एकदा व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. केला हो. आता आपल्याला हे जे आहे ना याला आपल्याला छोटासा बो लावायचा याच्यामध्ये. त्या बोसाठी आपल्याला किती कपडा घ्यायचा आहे, आपल्याला घ्यायचा आहे सहा इंच रुंदी आणि चार इंच उंची. आपण आता हे दोन सारखे कपडा घेतलेला आहे. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आपल्याला उलटं सोयीचं बघायचं त्याच्यामध्ये. तर हे आपल्याला अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं. आता आपल्याला अशी मधोमध अशी टिप मारून घ्यायची. हे बघा, अशी मधोमध टिप मारून घ्यायची. सुई अशी खालीच ठेवायची. त्यानंतर आपल्याला सगळा असा कपडा असा सगळा एकत्र करून घ्यायचा. त्यानंतर अशी टिप मारून घ्यायची. हे बघा, आता आपण असे बो बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला थोडीशी प्रेस मारून घेऊ याला. जो आपण बो केलेला होता ना त्याच्यावरती आपल्याला अशी मधोमध असं बो ठेवायचा आहे आणि अशी टिप मारून घ्यायची. टिप मारल्यानंतर आपल्याला इथे मोती लावून घ्यायचे.
बोला सेंटर येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला अशी मोती लावून घ्यायचे आहेत, तीन तीन मोती लावून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये थोडी मोठी साईज असेल तर मोठी लावायची, माझ्याकडे नव्हते म्हणून मी ही छोटी लावलेली आहे. दाखवल्याप्रमाणे असे तीन तीन मोती लावून घ्यायचे आणि याच्यामध्ये ना थोडीशी मोठी साईज वापरायची, ते अजून छान दिसेल, कारण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी छोटे लावलेत. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.